मी माझ्या भागामध्ये करून दाखवलं, त्यावेळेस अंबाजोगाईला येऊन सांगतोय की आपण पण तसं करा. बरेच पुढारी येतात, सांगतात असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, आणि त्यांची शहरं एकदम घाण असतात, बकालपाडा असतो तिथं, त्यांना सांगायचा अधिकार नसतो. आत्ता जाऊन बघा माझं बारामती शहर कसं स्वच्छ देखणं केलेलं आहे.
हा टँगो पंचचा कमाल आहे. या माणसानं हा होती तेवढी रिस्पेक्ट घालवले. हे महाराष्ट्राचे 6 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेत. उपमुख्यमंत्री कोणासाठी असतो? महाराष्ट्रासाठी असतो की फक्त बारामतीसाठी? मग तुम्हाला एवढाच त्या बारामतीचाच कळवळ आहे तर त्या बारामतीला स्वतंत्र देश घोषित करा आणि साहेबांकडे पंतप्रधान पद देऊन तुम्ही मुख्यमंत्री व्हा आणि तिकडेच राज्य करा ना. अरे लाजा आणल्या तुम्ही रे, लाजा. विचार करा तुम्ही, यांच्याच पक्षाचे पदाधिकारी कोणतरी कालच म्हणत होतं की या महाराष्ट्राच्या पैशांच्या तिजोरीच्या चाव्या आमच्या दादांच्या हातामध्ये आहेत. अरे जनतेचा पैसा आहे, तुम्ही मालक नाहीत झालात, मालकासारखं वागू नका. आणि तुमच्या याच द्वेषी राजकारणामुळे या महाराष्ट्रातलं प्रत्येक शहर भकास आहे. आणि काय विकास केला बारामतीमध्ये? शहरांमध्ये रस्त्याच्या मध्ये डिवायडर टाकला म्हणजे विकास झाला का? एक बसस्थानक चांगलं बांधलं म्हणजे विकास झाला का? तुमच्या पंचायत समित्या चांगल्या दिसणार आणि आमच्या फक्त मोडगळीस आलेल्या गळालेल्या दिसणार. तुमच्या सरकारी इमारती चांगल्या दिसणार. अरे बारामती पण महाराष्ट्रातच आहेत ना, आणि त्या बारामती सोबत या महाराष्ट्रामध्ये इतर शहरं पण आहेत, इतर इतर खेडीगावं पण आहेत, त्यांचा पण विकास करा ना. तुम्हाला निवडूनच दिलंय ना, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत आहात तुम्ही, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात आणि तुम्ही इतर शहरांना भिकारचोट म्हणताय, भकास म्हणताय, द्वेषाचं राजकारण करताय. कशासाठी? साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, अख्खं लिहून घ्या महाराष्ट्र, घाण ठेवा कुठं तरी राज्य करा. तुम्ही पार सोडलीये, जनाची मनाची सगळीच सोडलीये आणि हीच वस्तुस्थिती आहे. जनतेनं हे तुम्ही भोगायचंय, कायमस्वरूपी भोगायचंय, कारण तुम्हाला माणसंच निवडून देता येणार. तुम्ही असंच असंच घाणीमध्येच राहणार, कारण की या द्वेषी राजकारण्यांमुळं सगळ्यात जास्त नुकसान आपलं होतंय. दादा म्हणे.